शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्याचा प्रश्न होता की अबॉर्शनचं प्रमाण गोठ्यावरती जास्त आहे किंवा गायीला व्यायच्या वेळेस त्रास होतो, याची कारण काय आहेत? शेतकरी मित्रांनो, जर साधं पहिलं कारण जाणून घ्यायचं, याच्यामध्ये कारण खूप आहेत शेतकरी मित्रांनो, पण साधं छोटं सुरुवात कुठून होते ते सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण पशुपालन व्यवसाय हा बांधीव केलाय. म्हणजे पहिला आपली जनावरं फिरून यायची, परंतु आता सध्या अशी परिस्थिती आहे की एका गव्हाणीला बांधलेली जनावरं आपण सहा सहा महिने वर्ष वर्ष सोडत देखील नाही. जर मुक्त संचार गोठा असेल तर चांगलंच आहे, त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला हे अबॉर्शनचं किंवा व्याताना त्रासाचं प्रमाण कमी होईल. परंतु एका जागेवर बांधीवर जर जनावर असतील तर शेतकरी मित्रांनो नक्कीच त्याचं कारण म्हणजे शेवटच्या दोन महिन्यात गाभण काळाच्या जनावराला व्यायाम शरीराला मिळणं गरजेचं असतं. अशा परिस्थितीमध्ये जनावराचा व्यायाम चांगला झाला तर जनावराला व्यायच्या वेळेस त्रास कमी होतो. शेतकरी मित्रांनो, खाद्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मिनरल मिक्सचर कॅल्शियम असणं गरजेचं आहे. जनावराला शेवटचं व्यायच्या वेळेस कॅल्शियमची गरज जास्त असते, ऊर्जेची गरज जास्त असते. या गोष्टींची आपण जर काळजी घेतली तर शेतकरी मित्रांनो आपल्या जनावरांना वेताना कोणताही त्रास होणार नाही किंवा अबॉर्शनची समस्या बघायला मिळणार नाही. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आणि या अबॉर्शनच्या समस्येपासून वाचायचं कसं हे समजून घेण्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये मी याबद्दल नक्कीच माहिती देईन. शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली कमेंट कळवायला विसरू नका. धन्यवाद.